न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण पाहत आहात news Marathi YouTube channel. Paranda police station येथे दिव्यांग कलमाची प्रभावी अंमलबजावणी. दिनांक 28 मार्च परंडा येथे दिव्यांग कायदा 2016 नुसार कलम 92 अ व ब नुसार कारवाई करून दिव्यांगांना न्याय देण्याबाबत दिव्यांग समूहाच्या वतीने परंडा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक विनोद इचपवार, बीट आमदार मुळे यांचा दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने सन्मान करण्यात आला. मौजे कौडगाव येथे दिव्यांग यांच्यावर 22 मार्च रोजी झालेल्या हाणमारी संदर्भात कलम 92 अ व ब लागून दिव्यांगांना न्याय देऊन संबंधित आरोपीस अटक झाली व दिव्यांगांना योग्य न्याय मिळाला. न्याय मिळवून देण्यासाठी परंडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद इचपवार, PI कविता मुसळे व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य केले. त्याबद्दल दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने परंडा येथील पोलीस स्टेशनमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. दिव्यांगांना आपण असे सहकार्य करावे व वेळोवेळी दिव्यांगावर होणारे अत्याचारासंबंधी मार्गदर्शन केले जाईल. आम्ही नेहमी आपणास सहकार्य करेल असे मत पोलीस निरीक्षक यांनी व्यक्त केले. यावेळी दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके, शहराध्यक्ष गोरख देशमाने, सतीश पवार, भाजपा सरचिटणीस महादेव बारसकर, पवन नितीन शिंदे, दादा माने, फुलचंद माने आदीसह दिव्यांग बांधव उपस्थित होते.